ग्रामीण रुग्णालयासाठी सिंदी रेल्वे पेटले, भजन आंदोलनातून प्रशासनाला थेट इशारा. सिंदी रेल्वे येथील प्राथमिक आरोग्य केंद्राला तातडीनं ग्रामीण रुग्णालयाचा दर्जा द्यावा या प्रमुख मागणीसाठी सोमवारी नागरिकांनी भजन आंदोलनाच्या माध्यमातून प्रशासनाचं लक्ष वेधलंय. बस स्टँड चौकातील प्राथमिक आरोग्य केंद्रासमोर सकाळी दहा वाजता आंदोलन पार पडले आहे. सिंदी रेल्वे व परिसरातील हजारो नागरिकांसाठी हे एकमेव आरोग्य केंद्र असूनही आजही ते प्राथमिक स्वरूपातच आहे. परिणामी गंभीर रुग्णांना वर्धा व नागपूर येथे हलवावं लागत असल्यानं नागरिकांचे हाल होत आहे. शासन विकासावर कोट्यवधी रुपये खर्च करत असताना सिंदीच्या आरोग्य सुविधाकडे दुर्लक्ष का, असा सवाल आंदोलनकर्त्यांनी उपस्थित केला. टाळ मृदंगाच्या गजरामध्ये रुग्णालय हा आमचा हक्क आहे, भीक नाही अशा घोषणांनी परिसर दणाणून गेले. आज शांततेत भजन आंदोलन करण्यात आले असले तरी मागणी मान्य न झाल्यास यापुढे तीव्र जनआंदोलन छेडले जाईल असा इशाराही यावेळी देण्यात आला. दरम्यान आंदोलनस्थळी सुधीर कोठारी, राजूभाऊ तिमांडे, नीलकंठराव घवघवे, सुधाकरजी खेडकर, अशोक बाबू कलोडे व गंगाधर कलोडे यांनी भेट देत आंदोलनकर्त्यांना पाठिंबा दर्शविला. आंदोलनात महिला, युवक, ज्येष्ठ नागरिक व विविध सामाजिक घटक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. सिंदी रेल्वेला ग्रामीण रुग्णालयाचा दर्जा मिळेपर्यंत लढा सुरूच राहील असा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला.
आमच्या सिंदी रेल्वे येथे एकोणीसशे नव्वद पासून प्राथमिक आरोग्य केंद्र आहे आणि आज तीस पस्तीस चाळीस वर्षाचा काळ लोटलेला असून या ठिकाणी ग्रामीण रुग्णालयाची आवश्यकता तयार झालेली आहे. आमच्याकडे जे प्राथमिक आरोग्य केंद्र आहे याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे बँडेज पट्टीशिवाय किंवा प्राथमिक उपचाराशिवाय कुठलेही उपचार होत नाही. इथे हा परिसर मोठा असल्यामुळे, सिंदीची लोकसंख्या जास्ती असल्यामुळे इथे अत्याधुनिक सुविधा जसे की एक्सरे झाला पाहिजे, सोनोग्राफी झाली पाहिजे, सीझर झालं पाहिजे, प्लॅस्टर झालं पाहिजे, या सुविधेची आवश्यकता आहे. परंतु हे प्राथमिक आरोग्य केंद्रात शक्य नाही. त्याच्यामुळे आम्ही शासनाकडे मागणी केलेली आहे की आमच्या इथे ग्रामीण रुग्णालय ग्रामीण रुग्णालयाचा दर्जा या प्राथमिक आरोग्य केंद्राला देण्यात यावा. या मागणीकरता आम्ही शासनाकडे पत्र दिलेले आहे, परंतु शासन याची कुठलीही दखल घेत नसल्याने आम्ही आता आंदोलनाला सुरुवात केलेली आहे आणि आमचं प्राथमिक स्वरूपात आता टाळनाथ हे आंदोलन आम्ही सुरू केलेलं आहे. आम्ही जोपर्यंत आमची मागणी पूर्ण होणार नाही तिथपर्यंत आम्ही एक वेगवेगळे नवीन नवीन अनोखे आंदोलन करणार आहोत. शासनाने जर का याची, लोकप्रतिनिधींनी याची जर का दखल घेतली नाही, आमची मागणी पूर्ण केली नाही, तर आम्ही पुढल्या महिन्यात परत एक मुख्यमंत्र्यांना आमच्या रक्ताने एक हजार लोकांच्या रक्ताने पत्र लिहिणार आहोत आणि असे नवीन नवीन अनोखे आंदोलन करू आणि शेवटच्या टप्प्यामध्ये आम्ही सर्व नेत्यांना गावबंदी करू. कुठल्याही पक्षाचा नेता असो, जर का ते आमची मागणी पूर्ण करण्यासाठी आम्हाला मदत करणार नाही किंवा मागणीसाठी प्रयत्न करणार नाही, आमची मागणी मंजूर होणार नाही, तर आम्ही नेत्यांना गावबंदी करू, आणखी वेगवेगळे तीव्र आंदोलन करू. हा शेवटच्या टप्प्यात राहील. आमचे पहिले शांतीपूर्वक सर्व आंदोलन सुरू आहे. पुढल्या महिन्यात आणि असे दोन तीन महिन्यामध्ये आपण कंटिन्यू आंदोलन करू, परंतु त्याला जर का प्रतिसाद मिळाला नाही, शासनाने कुठली दखल घेतली नाही, तर आम्ही तीव्र प्रकारचे आंदोलन करू आणि याची सर्वस्वी जबाबदारी शासनाची राहील. आणि लोकांच्या आरोग्याच्या सुविधेसाठी ग्रामीण रुग्णालयाची फार इथे आवश्यकता आहे. याची दखल घेऊन शासनाने ते लवकरात लवकर मंजूर करावे असे या माध्यमातून मी आपणास विनंती करत आहे.
पस्तीस वर्षापासून ते त्याच्या अगोदरपासून आहे.
परंतु वाढत्या लोकसंख्येला अनुसरून किंवा जे ग्रामीण रुग्णालय आहे किंवा जिल्हा रुग्णालय आहे त्यातील आणि सिंदी शहरातील अंतर हे पस्तीस ते चाळीस किलोमीटरचं आहे. वास्तविकता ग्रामीण रुग्णालय आमचा तालुका सेलू येथे आहे, परंतु तिथे युजर्स जे आहे ते सिंदी शहरामध्ये जर कदाचित ग्रामीण रुग्णालय असतं ते सिंधीमध्ये अधिक असतात, कारण सिंदी शहराला अनेक खेडे लागून आहेत, तर त्यातली संख्या पन्नास हजारापेक्षा अधिक जाते. एवढे लोक पस्तीस ते चाळीस किलोमीटर अंतरावर इथून जात आहेत. जेव्हा एखादी व्यक्ती सर्पदंश होतो किंवा प्रसूती होते, अशा वेळेस आधीच घरी घरून निघताना वाहन शोधताना वेळ जातो. त्यानंतर इथून तिथपर्यंत जाताना हे पस्तीस ते चाळीस किलोमीटर नसून हे जीवन मरणाची एक अंतर आहे. तर हे अंतर कमी करण्यासाठी एक स्थानिक लेवलला प्रसूतीगृहाची अद्ययावत अवस्था कायम करणे हे अत्यंत आवश्यक आहे. इथे कुठलीच सुविधा नाही जेणेकरून इथे प्रसूती आत्मविश्वासाने डॉक्टर करतील. ना इथे सर्जन आहे ना डॉक्टर आहे. आपण पी एच सी प्राथमिक आरोग्य केंद्र आणि ग्रामीण रुग्णालयातील आपण सोयी सुविधांचा जर विचार केला तर एक सर्जन, एक सोनोग्राफीची व्यवस्था नाहीये. आज करोडो रुपयाचे इथे क्वार्टर्स देऊ शकतात सरकार, परंतु तिथे सोनोग्राफीसाठी सुद्धा एक नियुक्ती केल्या जात नाही, एक रेडिओलॉजिस्टची नियुक्ती होत नाही, कुठलेही अद्ययावत मशीन्स नाही. एखादी ब्लड टेस्ट, समजा डेंग्यूचा एखादी पेशंट असेल, त्याचा आज ब्लड सॅम्पल घेतल्यानंतर तीन दिवसांनी त्याचा जर रिपोर्ट मिळेल तर त्याने इलाज कधी करायचा आणि तोपर्यंत कुठलं औषध घ्यायचं, हा एक प्रश्न आहे. अंतर हा एक प्रश्न आहे. रेडी प्रॉपर डॉक्टर्स नाही. अनेकदा आम्ही बघितलं की एका दिवशी तीन ते तीनशे ते चारशे लोक एका दिवशी तिथे औषधोपचार घेतात. त्याच्यामध्ये बरेचदा औषध हे शेवटच्या महिन्याची एक्सपायरी डेट असते किंवा कधी कधी एक्सपायर झालेलं औषध सुद्धा घेतलं जातं. एक साध्या टीटीच्या इंजेक्शनची सुविधा नाहीये. एखादी साधा खर्चटलं, एक साधा ऍक्सिडेंट झाला तरी त्याला औषधोपचार करण्यासाठीचा एक कुठलाही उपाय औषधोपचार यांच्याकडे होत नाही. तर ग्रामीण रुग्णालय अत्यंत काळाची गरज आहे आणि एवढं आत्मविश्वासाने सांगता येईल की नक्कीच जर ग्रामीण रुग्णालय झालं तर इतर ग्रामीण रुग्णालयापेक्षा इथे ग्रामीण रुग्णालयाचा अधिक लाभ घेतला जाईल. त्यामुळे मला असं वाटतं ग्रामीण रुग्णालयाची अत्यंत आवश्यकता.
सिंधी शहराला या तालुक्यामध्ये शहर या नावाखाली सिंदी रेल्वे या शहराचं नाव येते आणि या शहरामध्ये जवळपास सत्तर गावं, नागपूर जिल्ह्याचे असो किंवा वर्धा जिल्ह्याचे असो, सत्तर गावं या सिंदीच्या सरकारी दवाखाने अंदर येतात आणि सरकारी दवाखान्या मागून मागील पन्नास वर्षापासून पीएचसीच्या नावाखाली चालतो आहे. हा पीएचसी दवाखान्यामध्ये कोणत्याही प्रकारची सुविधा नाही. मात्र दवाखान्याची बिल्डिंग जी आहे हे ग्रामीण रुग्णालयाच्या दर्जाची योग्यतेची ही बिल्डिंग असल्या कारणाने यामध्ये सर्व सोयी उपलब्ध असू शकतात अगर शासनाने याकडे लक्ष दिलं तर. नगर परिषद सिंदीची बसल्या कारणाने आम्ही पहिल्या मीटिंगमध्ये गाववासियाच्या माध्यमातून हा आम्ही विषय मांडू आणि प्राथमिकता देऊ की याला ग्रामीण रुग्णालयाचा दर्जा द्या. आम्ही ग्रामीण रुग्णालयामध्ये काही दोनशे बेड तुम्हाला मागत नाहीये, पंचवीस ते तीस बेड कमीत कमी या ठिकाणी असावी अशी आमची इच्छा आहे. कारण की आज अगर बाळंतीन बाई असो किंवा सरपंचांचा असो, ताबडतोब रेफर करतात आणि रेफर करून सेलूला जातो, तो सेलू म्हणतो की आमचं हे पंचायत समितीचं आहे, तुमचं नगर परिषदेचं गाव आहे. या नगर परिषद गावामध्ये तुम्ही मागणी का घालत नाही? त्यामुळे आमची आज ही जी या ठिकाणी टाळनाद आंदोलन आम्ही केलेलं आहे सर्व पक्षाच्या वतीने, हे फक्त एक शासनाला जागृत करण्यासाठी आहे. आमची शासनाला विनंती आहे की तुम्ही आता या टाळनाद आंदोलनाकडे लक्ष दिलं नाही, यापेक्षा प्रखर आंदोलन आम्ही सर्व पक्षाच्या वतीने या ठिकाणी उपस्थित करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.